तर खरंच नमस्कार म्हणेन. पहिलं तर नमस्कार म्हणायचं मी सोडून दिलं होतं, पण खरंच कधी कधी खूप आनंद होतो. आज तुम्हाला माहिती असेल की मी दोन तीन महिने झाले दुःखी आहे, पण याच्या आधी पण खूप दुःखी होते. आणि मधला जो काळ होता, म्हणजे जो जोश टॉकचा व्हिडिओ होता, तर त्याच्यापासून आपल्या शोध वृद्धाश्रमाची प्रगती झाली. तर आपण कधी कुठं कामाला निघतो किंवा कुठं प्रवासाला निघतो, तर त्या प्रवासामध्ये आपल्याला अनेक चांगले व्यक्ती भेटतात, आपण गप्पा मारतो, त्यांच्याशी बोलतो. तर जसं मी जोश टॉकचा व्हिडिओ बनव म्हणजे गेले दिल्लीला प्रवास करत होते, त्यावेळेस आम्ही भेटलो, आमचं एक योगायोग होतं आणि केदार सर मला भेटले. तर त्यांचं म्हणजे शिक्षण वकिलीचं आहे, मला एवढं काही सांगता येणार नाही, खूप मोठं शिक्षण आहे त्यांचं, ते स्वतः सांगतील, त्यांच्याबरोबर आलेले आहेत ते ताई पण सांगतील. तर ते त्यांच्या अभ्यासासाठी प्रॅक्टिससाठी दिल्लीला दिल्लीचं सुप्रीम कोर्टना तिकडं चालले होते. आणि मी जोश टॉकचा व्हिडिओ बनवायचा आहे, तिकडं टाकायचा आहे, लोकांपर्यंत पोहोचायचा आहे आणि अनेकांची मदत ह्या वृद्धाश्रमाला मिळावी म्हणून मी तिकडं निघालेली होते. कारण आपण जवळ लोकांपर्यंत जात नव्हतं तोवर आपलं काम लोकांना कळत नाही, म्हणून मी निघालेली होते. तर आम्ही खूप छान एकमेकाशी, माझा रोहित होता ह्यांच्याबरोबर, आमच्या अशा गप्पा चालल्या होत्या. गप्पा करत करत सरांनी काही थोडासा त्यांच्या आयुष्यातला संघर्ष सांगितला, घरातला काही थोडंसं सांगितलं, मी माझ्या आयुष्यातला संघर्ष सांगितला. आणि वयाने लहान आहेत खूप, पण त्यांचा अभ्यास, त्यांचं शिक्षण बघून असं वाटलं की हा मुलगा नक्की तिकडून काहीतरी घेऊन येणार आहे आपल्याकडे दिल्लीवरून. तर मी यांना त्यांना सांगितलं होतं की मीही, मला माहिती नाही सर की मी चालली आहे, पण काय सक्सेस होईल का काय होईल, खूप सारा पैसा खर्च होतोय तिथपर्यंत दिल्लीपर्यंत जायला, तर सक्सेस व्हायला पाहिजे सर. आणि तुम्हीही चाललात तिकडं तुमच्या ट्रेनिंगसाठी, अभ्यासासाठी, तर तुम्हीही खूप काहीतरी घेऊन यायला पाहिजे इकडून. तर खरं सांगू का, जोश टॉकचा व्हिडिओ झाला, मीही सक्सेस झाले, अनेकांपर्यंत पोहोचले, अनेकांपर्यंत पोहोचून मदत ही अनेकांची इथपर्यंत आली. तर तसंच केदार सरांनी ते स्वतःही सांगतील की ते आत्ता काय आणि कुठली पदवी आहे किंवा कुठले पुरस्कार त्यांना काय सन्मानित केलेला आहे. तर तुम्ही तुमचा थोडासा परिचय द्या आम्हाला.
नमस्कार ताई, जसं आत्ता म्हटलं की दिल्लीचा आमचा प्रवास होता, त्याच्याबद्दल एक मला सांगायचं आहे की दिल्लीला मीही माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच चाललेलो आणि ताई आणि रोहित, ताईंचा मुलगा, तर तो देखील पहिल्यांदाच चालले होते. आणि मुंबईमधून आम्ही, मीही मुंबईमधून बसलो, ताई आणि रोहितही मुंबईमधूनच बसले आणि तिथून एक प्रवास सुरू झाला. पण आपण म्हणतो ना की आपल्या गावाकडचे काही लोक भेटले किंवा महाराष्ट्रातून बाहेर गेल्यानंतर मराठी बोलणारे कोण भेटले तर एक जी आपुलकी निर्माण होते, तसं काहीतरी झालं. ताई मराठीत बोलत होत्या, ताई फक्त मराठीत बोलत नव्हत्या, ट्रेनमधल्या प्रत्येकाला मराठी बोलायला लावत होत्या.
आणि ताईंना हे समजलं की मी मराठीत बोलतोय आणि तिथून जे एक आमची ओळख सुरू झाली आणि त्याच्यामध्ये मग मी काय करतोय, ताई काय काम करतायत, हे थोडी विचारांची देवाणघेवाण झाली. मी माझ्या प्रवासाबद्दल सांगितलं, वकिलीचं शिक्षण घेत होतो वगैरे ह्या गोष्टी झाल्या, या फील्डकडे कसं आलो हे सांगितलं आणि त्याच्यानंतर ताईंनी त्यांच्या कामाबद्दल सांगितलं. खरं तर ताईंचं काम येऊन मी त्यावेळी जेव्हा ऐकलेलं किंवा आत्ता मी ज्या ज्या पद्धतीने बघितलं त्याच्यापुढे खूप छोटा आहे मी. आणि त्यावेळी ताई जोश टॉकसाठी निघालेले आणि जोश टॉक मी यूट्यूबवरती नेहमी बघत आलेलो, कशा पद्धतीने जोश टॉक दिले जातात, पण माझ्यासमोर बसलेली व्यक्ती जोश टॉक द्यायला चालली आहे ही खूप प्राऊड फील करणारी गोष्ट होती. आणि इतकं म्हणजे इतकं मोठं काम असून पण ताई असतील, रोहित असतील, त्यांचे जे पाय जमिनीवरती होते ना ते शिकण्यासारखं मला खूप होतं. म्हणजे आपण आयुष्यात कितीही मोठं झालो तरी जमिनीवरती राहून कसं त्या मातीची नाळ धरून राहायला पाहिजे हे खरं तर ताई असतील, रोहित असतील, रोहन असेल, या सगळ्यांकडून शिकण्यासारखी ही गोष्ट होती. मग तिथून ताई मला जाताना एक वाक्य म्हटलेल्या की मी पण माझ्या जी काय माझी संस्था आहे तर त्याच्यासाठी त्याची प्रगती व्हावी, तिथं खूप साऱ्या लोकांना माहिती व्हावी आणि ती देखील संस्था पुढे जावी याच्यासाठी मी त्या प्रवासात चालली आहे आणि तुम्ही पण तुमच्या वकिलीच्या क्षेत्रातल्या प्रवासाला चाललाय. त्यामुळे दोघांचाही दिल्लीतला पहिलाच प्रवास आहे आणि दोघंही काहीतरी आशा ठेवून चाललोय आणि मी अशी प्रार्थना करते म्हणे की दोघांचाही प्रवास हा सुखकर व्हावा. आणि आज मला आनंद आहे की ताईंचा जोश टॉक झाला, तो इतका छान झाला जोश टॉक, त्याची लिंक आहे यूट्यूबवरती, सगळ्यांनी तो बघा, मी विनंती करेन सगळ्यांना. ताईंचा इतका छान जोश टॉक झाला, त्याच्यानंतर संस्थेची झालेली वाटचाल असेल आणि मी त्यावेळी सुप्रीम कोर्टमध्ये एक Supreme Court advocate on record होते, ॲडव्होकेट अमिश अगरवाल सर, त्यांच्याकडे माझी इंटर्नशिपसाठी निवड झालेली, मी तिकडे चाललेलो. तर तिथं जाणं, तिथं त्या इंटर्नशिपच्या पिरियडमध्ये ज्या वकिलीतल्या गोष्टी शिकता आल्या आणि त्याच्यानंतर आंतरराष्ट्रीय कायदेतज्ञ परिषद लंडन याची मेंबरशिप मिळणं, इथंपर्यंतचा जो प्रवास आहे आणि प्रवासाला आम्ही सोबतच बाहेर पडलो. फर्स्ट टाइम ताई दिल्ली बघत होत्या, मीही पहिल्यांदाच दिल्ली बघत होतो, पण तो दोघांचाही प्रवास खरं तर खूप सुखकर झाला. तिथून पुढं माझ्या आयुष्याला खूप चांगली कलाटणी मिळाली, या क्षेत्रामध्ये खूप पुढं जाता आलं, खूप चांगल्या लोकांना दिलासा देता येतोय, अजून पुढं खूप शिकण्यासारखं आहे तो देता येईल. आणि ताईंच्या संस्थेबद्दल आत्ता मगासपासून जे ताई सांगतायत तर त्या जोश टॉकमुळे संस्थेमध्ये जो काही एक आमूलाग्र बदल झाला किंवा त्यांची जे त्यांचं जे एक स्वप्न होतं त्याला एक जी काही दिशा मिळाली, तर त्यामुळे दोघांचं स्वप्न आम्ही यशस्वीरित्या पूर्ण करू शकलो दिल्लीमध्ये जाऊन, हा खूप आनंद आहे. आणि त्या दिवसानंतर आम्ही आज भेटतोय, म्हणजे ट्रेनमधली तेजस राजधानी एक्सप्रेस होती मुंबईमधून निघणारी आणि त्या सोळा तासाची फक्त आमची ओळख होती, मी, रोहित आणि ताई. पण आज असं वाटत नाहीये की आम्ही कुठे सोळा तास फक्त भेटलेलो, असं वाटतं की खूप असं जे वडीलधारे आपले लोक असतात त्यांना लहानपणापासून जो एक आशीर्वाद असतो आपल्या डोक्यावरती, तर अशाच एका व्यक्तीला मी पुन्हा आणि आशीर्वाद घ्यायला आलोय, हीच जाणीव माझ्या मनात होती. आणि मी ताईंना आणि इथं असणाऱ्या सगळ्या लोकांचे मनापासून आभार मानतो आणि त्यांनी कायम माझ्यावरती आशीर्वाद ठेवावे ही त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
तर खरं सांगू का, प्रत्येकाला मुलगा असा असावा की जे आईवडिलांनी दुःख बघितलं डोळ्यामध्ये ते दुःख आणि त्या दुःखातले अश्रू त्या मुलाला दिसावे आणि त्यांनी असं स्वतःला निर्माण करावं की आज आपल्याच आईबापाचे दुःख नाही तर अनेक असे असुशिक्षित शिकलेले आईवडील आहेत, त्यांना कायदा कानून माहिती नसतो, तर त्या कायद्याचा अभ्यास केलेला आहे तुम्ही. आणि मी हीच ईश्वरचरणी प्रार्थना करेल, तुमच्याकडं अनेक आईवडील येतील, अनेक मुलं मुली येतील, पण तुमच्याकडून ही अपेक्षा नेहमी लोकांपर्यंत गेली पाहिजे की तुम्ही प्रत्येकाला चांगला न्याय दिला पाहिजे. आणि फी असेल नसेल पण तुम्ही नेहमी हसत हसत, जसं तुम्ही आत्ता हसताय तसं डॉक्टर आणि वकील यांच्याकडे बघितलं आणि समाधानाने कितीही टेन्शनमध्ये असो समाधानाने दोन गोष्टी तुम्ही सांगितलं, मार्गदर्शन केलं तर तो माणूस लढा लढू शकतो. जर पेशंट बेडवर असेल आणि डॉक्टर पाठीवर थाप घालून सांगत असेल की नाही तो पेशंट बरा होणार आहे, तुम्ही धीर धरा. एखादी केस आपली खूप मोठी आहे छोटी आहे माहिती नाही, पण जे आशेने तुमच्याकडे येत असतील तर त्यांच्या पाठीवर नेहमी हात ठेवा आणि म्हणा काही नाही होईल सगळं बरं. तर परमेश्वर तो खूप मोठा आशीर्वाद आणि ते तुमच्याकडून जाताना हसत जातील. जसं तुमच्या चेहऱ्यावरती मी ट्रेनपासून ते आत्तापर्यंत बघितलेलं आहे, नेहमी हसू असतं. आणि आपण म्हणतो डॉक्टरांनी तुमची एवढी मोठी शिक्षणाची जी काही पदवी आत्ता जी मिळालेली आहे त्याच्यासाठी प्रचंड शिक्षण केलेलं आहे तुम्ही, प्रचंड, त्याच्यापुढे आम्ही शून्य मात्र आहोत. खरं सांगते, आत्ता जे तुम्ही एवढ्या गोष्टी आणि तुम्ही जाता जाता आज गोष्टी हँडल करताय, गरिबांना खरंच न्याय देतायत, तर खरंच तुमच्यासारख्या मुलांनी असंच उभं राहिलं पाहिजे, आपल्या गावाचं, आपल्या देशाचं, आपल्या जिल्ह्याचं नाव केलं पाहिजे आणि पुढं प्रगती केली पाहिजे. फक्त पैसा कमवण्यासाठी नाही तर माणसं मिळवण्यासाठी पण काम केलं पाहिजे. आज तुम्ही सांगितलात की माझ्या आईवडिलांच्या डोळ्यामधलं जे समाधान मी बघतो तर खूप खुश होतो. तर खरंच वाईट व्यसनाकडे न जाता, वाईट गोष्टीकडे न जाता प्रत्येक आईवडिलाला वाटतं की मुलगा काहीतरी मोठा बनावा. आणि मला आज तुमच्याकडे बघूनही वाटलं की खरंच माझा रोहित आणि रोहन तसंच तुम्ही केदार माझा मुलगा आहात, तर नक्की तुमचा आशीर्वाद आम माझ्या मुलांच्या पाठीशी असू द्या. आम्हालाही मार्गदर्शन करा आणि तुम्ही अनेकांचे मार्गदर्शक बना, अनेकांचे सल्लागार बना, अनेकांचे केस काही जी गोष्टी मोठ्या मोठ्या आहेत त्यांच्या अशा हाताळा की त्यांनी तुमच्याकडं रडत आल्यावर हसत जायला पाहिजे. हीच मी आज ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि तुम्ही एवढा वेळ दिलाय, खरं सांगता सहा वाजता आलात तुम्ही आणि आता नऊ वाजतायत, तर तुमचा एवढ्या मोठ्या व्यक्तीचा आम्हाला एवढा वेळ मिळाला. जी माझ्या माता माऊली आहेत, तुम्ही बसून तुमचं दुःख, तुमचं सुख, मी माझं दुःख सुख जसं ट्रेनमध्ये बोललो तसंच आजही बोललो आम्ही. तर आम्हाला माहिती नाही की आमचं काय नातं असेल सगळ्यांचं, तर ते नातं इथपर्यंत खेचून घेऊन आलेलं आहे. वकिलांचे फोन येत आहेत तुम्हाला, बरेचसे फोन येतात, तर तुम्ही सगळं ठेवून आज आमच्याशी खूप मनमोकळेपणाने बोललात.
येणाऱ्या काळामध्ये हे वेळ मिळणार नाही तुमच्याकडे, पण आजचा जो दिवसभराचा वेळ दिलाय तुम्ही आम्हाला, तर त्याच्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद आणि खूप सारे आशीर्वाद आहेत तुम्हाला.
धन्यवाद. खूप सारा आशीर्वाद.
उदंड आयुष्य लाभो.
आयुष्य लागून.
धन्यवाद म्हणा. खूप छान तुम्ही आमच्याकडे आला. तर मला हे पण सांगायचं आहे की काहीतरी गिफ्ट आणलेलं आहे, तर काही गरज नव्हती गिफ्टची खरं तर. काय आणले बघूया आपण. बापरे,
धन्यवाद सर.
धन्यवाद सर.
या सगळे
टायमिंगचं महत्व आहे म्हणून घड्याळ आपल्याला दिलेलं आहे. काय धन्यवाद म्हणावं सगळ्यांना.
धन्यवाद. धन्यवाद ताई सर, तुम्हाला धन्यवाद.
रोज आम्ही या घड्याळ या घड्याळाला बघू आणि तुमची आठवण काढू. केदार सरांनी घड्याळ दिलेला आहे आणि हे रोज आठवण येणार आहे. काय तर घे ना सर.
धन्यवाद.
तर सर तुमचे खरंच मनापासून धन्यवाद. आमचं वृद्धाश्रम ह्या घड्याळासारखं खूप मोठं होऊ द्या आणि तिथे हे घड्याळ तुम्हाला येता क्षणी दिसू द्या.
नक्कीच. हो.
तर टाळ्या वाजवा सगळ्यांनी. धन्यवाद. हा
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
असंच भेटाय सर आम्हाला.
खूपच मोठं आणले सर तुम्ही. Thank you खरंच खूप.
खूप मोठ्या पदावर जाताना अजून खूप खूप मोठ्या पदावर.
डबल.